अरे तुम्ही इकडे काय करताय? चला खेळायला जाऊ.
अरे तू कशाला आली? जा ना घरी काम कर.
का तुला काय करायचंय? मी पण खेळायला येणार.
चल ना, आपण दुसरीकडे खेळायला जाऊया.
अरे हा, आपण चला ना डोंगरावर जाऊया खेळायला.
ए, मी पण येणार.
मी पण येणार.
आभाळ खुलं, उन्ह मस्त, मैदान भरलं दोस्तान. लपाछपी साखळी तोड, खेळूया आता हौसेन. मॉन्टी म्हणे मी पळतो फास्ट, पिलू म्हणे पकड मला बघता बघता. हे खेळ खेळ रे दोस्ता, मैदानात रंग जरा भरता.
अरे इथं लटकून बघ किती मजा येते तेव्हा.
हे दादा, मी पण येऊ का?
अरे नको, तू लटकल्यावर झाड खाली येईल ना.
मी पण लटकणार.
खेळ खेळ रे दोस्ता, मैदानात रंग जरा भरता. दिवस नको संपायला, पळा हसा आणि गडबडा. खेळ खेळ रे दोस्ता, मज्जाच आहे ना सगळ्यात.
मावशी, आमचा गोला नाही का आला? तुमचे पण पोरं दिसत झालेत, कुठे गेलेत सगळेजण?
हे बघ, मी सकाळपासून वाट बघायले, जेवायचा टाइम झालाय, कुठे गेल्यात की काय की.
किती वेळ झाला, कुठं जाऊन बसलाय काय माहिती, कुठून कुठून शोधत आले मी त्याला. आता येऊ दे त्याला, आता बघतेच बरोबर.
टिल्लू, मोंटी, बघा मला काय भेटलं.
काय रे गोल्या, काय झालं? काय भेटलंय?
एवढं का ओरडलास रे?
इथं बघ काय आहे.
हे काय?
बापरे, काय आहे? तुम्हाला बोललेले मी इकडे येऊ नका म्हणून.
अरे हा काहीतरी वेगळाच प्रकार आहे, आपल्याला जायला पाहिजे, चला.
अरे उगाच एवढं लांब आलो आपण.
हो ना यार, घरी काढल्यावर आपल्याला मम्मीचा लय ओरडा भेटेल.
मी तुम्हाला बोलायचं होते इथे येऊ नका म्हणून. मला तर लई भीती वाटते, चला लवकर घरी.
ते मी घरी चाललो.
हे बघा आले. कुठे गेलतात रे तुम्ही लोक? आणि एवढं का घाबरलात?
काय रे एवढं का पळत आल्यावर रे? कुठं काय केलं?
आम्ही की नाही डोंगरावरती गेलतो.
आई, तिकडे डोंगरावर ना लय हवा सुटली होती, काहीतरी वेगळाच प्रकार घडला होता. मला जाम भीती वाटते. ह्याला नको बोलले तरी घेऊन गेला.
नाही, हीच माझ्या पाठीमागं आलती.
अरे पण तुम्हाला काय गरज होती तिकडे जायची?
आता आम्ही डोंगरावरती गेलतो ना खेळायला, तर आम्हाला वडाच्या झाडाच्या खालती बाहुली आणि लिंबू भेटलं. त्यात बाहुली आणि लिंबूला बघून हे दोघं जण घाबरून आले. मी तर नाही घाबरलो बाबा.
आता येऊ द्या संध्याकाळी मम्मी पप्पा, तुमचं दोघाचंही नावच सांगते आता.
नको आहे, आम्ही परत कधी जाणार नाही.
हा आई, कधीच नाही जाणार.
अरे पण ती काय जागा चांगली आहे का? आणि त्यात तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी दिसल्यात?
हो की, त्या वस्तूला हात तर लावला नाही ना?
नाही नाही, आम्ही नाही लावला हात.
नाही नाही, आम्ही नाही लावला हात.
काय रे गोल्या, तू काय एवढा शांत आहेस?
मी लावला.
काय?
अरे यार, किती छान आहे. मी याला साफ करून घेईन माझ्या प्रोजेक्ट. नुसतं हातच नाही लावला, सोबत बाहुली पण घेऊन आलोय. हीच बाहुली होती ती.
हीच पावली होती ती.
बाई बाई काय व्हायला लागलं? अहो मावशी, हे काय व्हायला लागलंय? कसं करायचं ह्या पोरांना? नको त्या गोष्टीच पाहिजे करायला.
अगं ते तुझी आजी सासू येणार आहे ना, तिलाच काय तर सांग, तिनंच काढेल काय तर उपाय.
हो, आजीला सगळी जाणकारी आहे.
टिलूला चिवला ताप आला, घरच्या बाहेर निघणा झाल्यात पोर.
हो, गोल्याला पण लय चोपलाय मी.
हो
त्यांनी काय केलं माहितीये का? बाहुली आणली ते आणली, सोबत त्याने लिंबू पण घेऊन आलाय.
हो,
हा, लय मारलाय त्याला आता मी.
काय अतरंगी पोरग हाय बाई खोडी, काय केलीस त्या लिंबाचं?
सगळं एका थैलीत बांधून ठेवलंय. आता बघू आजी आल्यावर काय बोलते ते. आजीला दाखवते आल्यावर.
आजी आल्या.
आजी आला, या बसा या.
काय ग, मला कसला तरी वास येतोय.
हो का? आजीला वाईट शक्तीचा वास येतोय वाटतं.
अगं तसला वास नाही, नाला साफ केलं का इथं?
हो आजी, केलाय नाला साफ. अच्छा, त्याचा वास येतोय का?
आजी आता तुम्हीच काहीतरी करा, पोरायनं कसे करून बसल्यात.
आजी तुम्हाला तर फोनवर मी सगळं सांगितलंय. ही घ्या पिशवी, याच्यात सगळं सामान ठेवले.
दे बघू दे. पहिलं मला हे सांगा, ही बाहुली आणली कुठून?
आजी, जे डोंगरावर कोपऱ्यामध्ये सगळ्यात जुनं झाड आहे ना तिथून.
अगं पण तिथं जायची गरज काय होती त्यांना?
काय झालंय आजी, तुम्हाला तर सगळंच माहिती आहे.
अगं ही जी बाहुली आहे ना, मीच ठेवलेली तिथं.
पण आजी तुम्ही का असं केलं?
आजी तुम्ही जादूटोना करत्या?
काय ग, काय पण कशाला बोलतेस? आणि कसला आला जादू टोना? लोक उगाच घाबरतात या सगळ्या गोष्टीला.
पण आजी तुम्ही हे लिंबू भावली त्या झाडाखाली नेऊन का ठेवली?
अगं हे सगळे वस्तू मी मुद्दाम तिथं ठेवलेत, कारण लोक घाबरून तिथं वापस येऊ नये म्हणून.
पण का नाही गेलं पाहिजे?
अगं ते झाड लय पुराण आहे आणि ते माणसं त्याला तोडायला निघालेत, म्हणून मी हे आयडिया लावली. माणसं तर ह्यालाच घाबरतात ना. अगं ही डॉल तुम्ही कचऱ्यात फेकलेलीस ना, तीच ही डॉल आहे. बघ कशी आयडिया लावली मी, तेव्हा मला ही आयडिया आली. लोक उगाच घाबरतात, हे असं काहीच नसतंय.